Karmacha fal. लेखक अक्षय ठोंबरे. अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Karmacha fal. वेदांता शाळेतून घरी आला तोच पडलेल्या चेहऱ्याने. कपडे बदलले आणि आईने दिलेल्या दुधाचा ग्लास घेऊन हॉलमध्ये येऊन बसला. तो विचारात एवढा गढला होता की आजोबा कधी शेजारी येऊन बसले हे त्याला कळलंच नाही. वेदू, काय झालं बाळा, आज खेळायला नाही जायचं का? आजोबांनी विचारलं. नाही, मूड नाही आज माझा. वेदांतच्या उत्तरावरून आजोबांना कळलं की आज स्वारीचं काहीतरी बिनसलंय. काय झालं मूड नसायला? आजोबांनी विचारलं. आजोबा, आज आमच्या युनिट टेस्टचा रिझल्ट लागला आणि त्यात मला कमी मार्क पडले, वेदांत उदासपणे म्हणला. मग काय झालं? मिड टर्म एक्झाम्सला अजून जोरात अभ्यास कर, तुला अजून चांगले मार्क पडतील, आजोबा म्हणले. पण आजोबा, मी नेहमी खूप अभ्यास करतो, पण मला तेवढे मार्कच मिळत नाही. आणि ती श्रद्धा थोडाच अभ्यास करते, पण तिला मात्र जास्त मार्क मिळतात, वेदांत म्हणला. असं होय. हे बघ, प्रत्येक जण वेगळा असतो. आपण कोणाशीही कंपॅरिझन करायची नाही. आपण आपला अभ्यास करत राहायचं. तुला तो श्लोक माहितीये का? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा ते संगोस्त्व कर्मणी. आजोबांनी विचारलं. नाही माहिती, याचा अर्थ काय? वेदांतने विचारलं. याचा अर्थ असा की आपण कर्म म्हणजे काम करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. म्हणजेच तू चांगला अभ्यास करत राहा, मार्कांची चिंता करू नकोस, ते आपोआप मिळतील, आजोबा म्हणले. वेदांत काही विचारणार एवढ्यात आजोबांना त्यांच्या मित्राची हाक आली आणि ते फिरायला गेले. त्याला खरं तर श्लोकाचा अर्थ नीट कळाला नव्हता. त्याने दुसऱ्या दिवशी पाटीलबाईंना त्या श्लोकाचा अर्थ विचारायचा हे मनोमन ठरवलं आणि झोपला. बेल झाली, शाळा सुटली, सगळ्या मुलांनी बाहेर धूम ठोकली. काही मुलं रिक्षाकडे, काही मुलं सायकल स्टँडवर, तर काही चालत घराकडे निघाली होती. शाळा जवळजवळ रिकामी होत आली होती, तरी वेदांत टीचर्स रूमच्या बाहेरच घुटमळत होता. तो खरं तर पाटीलबाईंची वाट बघत होता, पण त्या दिसतच नव्हत्या. अधूनमधून तो आत डोकावून पाहत होता, पण त्याला बाई दिसत नव्हत्या. त्यामुळे त्याची चुळबुळ वाढली होती.
एवढ्यात पाटीलबाई त्याला गोसावी सरांच्या केबिनमधून बाहेर पडताना दिसल्या. तो धावतच त्यांच्याकडे गेला. बाई, बाई, बाई! वेदांतने पाटीलबाईंना हाक मारून थांबवलं. काय रे म्हात्रे, अजून इथेच? घरी नाही जायचं का? पाटीलबाईंनी विचारलं. नाही, जायचंय, पण तुम्हाला भेटायचं होतं म्हणून थांबलो होतो, वेदांत म्हणला. मला भेटायचंय? काही काम होतं का? बाईंनी विचारलं. काम असं नाही, पण एक विचारायचं होतं, वेदांत म्हणला. विचार की, बाई म्हणल्या. काल मला आजोबांनी एक संस्कृत श्लोक सांगितला. कर्मण्ये वर्धिका नाही, वाधिका नाही, काहीतरी चुकतंय माझं. मला तो श्लोक पूर्ण पाठ नाहीये, पण त्याचा अर्थ लक्षात राहिलाय माझ्या, वेदांत म्हणला. कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा श्लोक होता का? पाटीलबाईंनी विचारलं. हो हो, हाच होता, वेदांत म्हणला. बर, मग त्याचं काय? बाईंनी विचारलं. आजोबा म्हणले की त्या श्लोकाचा अर्थ असा की तुम्ही तुमचं कर्म म्हणजे काम करत राहा, पण फळाची अपेक्षा करू नका. मला नाही समजलं, वेदांत म्हणला. बरोबर आहे की अर्थ, तुला काय नाही समजलं? बाईंनी थोडं आश्चर्याने विचारलं. फळच मिळणार नसेल तर मग आपण काम का करायचं? वेदांतने विचारलं. पाटीलबाईंना ते ऐकून कौतुकही वाटलं आणि थोडी गंमतही वाटली. कौतुक यासाठी की वेदांतसारख्या पाचवीतल्या मुलाला भगवद्गीतेतल्या या महत्त्वाच्या श्लोकाबद्दल उत्सुकता निर्माण व्हावी, आणि गंमत यासाठी की त्याला त्या श्लोकाचं भाषांतर कळलं होतं, पण खरा अर्थ समजला नव्हता, म्हणूनच तो गोंधळला होता. पाटीलबाई त्याला म्हणल्या, म्हात्रे, तुला श्लोकाचा अर्थ समजलाय, पण तुला तो नीट उमगला नाहीये. म्हणजे? वेदांतने गोंधळून विचारलं. सांगते, आधी मी तुला तो पूर्ण श्लोक काय आहे ते सांगते. तो श्लोक आहे, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू माते संगोस्त्व कर्मणी. याचा अर्थ असा की आपण आपलं काम करत राहावं, फळाची अपेक्षा करू नये आणि फळ मिळेल म्हणून कुठलंही काम करू नये. समजलं? पाटीलबाई म्हणल्या. पण बाई, वेदांत प्रश्नार्थक चेहऱ्याने बोलला, जर फळाची अपेक्षाच करायची नाही तर मग काम तरी का करायचं?
तसं नाही बाळा, जेव्हा तुम्ही काम योग्य पद्धतीने करता तेव्हा तुम्हाला योग्य ते फळ मिळतंच, त्याची चिंता करायची गरज नसते. म्हणजे? वेदांतनी परत विचारलं. मी तुला या श्लोकाचा अर्थ आजच्या काळानुसार कसा लावायचा ते सांगते आता, पाटीलबाई म्हणल्या. आत्ता तुझं कर्म काय आहे? तर अभ्यास करणे. त्याचं अपेक्षित फळ काय आहे? परीक्षेत चांगले मार्क मिळवणे. चांगला अभ्यास केला की चांगले मार्क मिळणार हे आपल्याला माहीत असतं. पण आपण काय करतो? आपण फक्त मार्क बघतो, त्यासाठी चुकीच्या पद्धतीने अभ्यास करतो. चुकीच्या पद्धतीने अभ्यास म्हणजे? वेदांतने विचारलं. चुकीच्या पद्धतीने म्हणजे आधीपासून अभ्यास न करता, परीक्षा जवळ आली की विषय समजून न घेता फक्त पाठांतर करणे. यामुळे कधीकधी चांगले मार्क पडतातही, पण जर वेगळा प्रश्न आला तर त्याचं उत्तर लिहिता येत नाही. म्हणजे मार्कांसाठी केलेलं पाठांतर योग्य नाही. याचाच अर्थ असा की फळाच्या अपेक्षेने कर्म म्हणजे काम करू नये. पण जर तू विषय नीट समजून घेतलास, रोज थोडा थोडा अभ्यास केलास तर परीक्षेत कसलेही प्रश्न आले तरी तुला उत्तर हे येणारच. तुझा अभ्यास नीट झाला असेल तर तुला चांगले मार्क मिळणारच. रिझल्टच्या दिवशी तुला चिंता करायची गरज नाही. म्हणजेच कर्म योग्य असेल तर फळाची चिंता करायची गरज नाही, ते आपोआप मिळेल. समजलं? पाटीलबाईंनी विचारलं. हो, थोडं थोडं, वेदांत म्हणला. पाटीलबाई हसल्या. बर, मी अजून एक सोपं उदाहरण तुला सांगते. मला सांग, तुला जर वर्गात पहिलं यायचं असेल तर तुला किती टक्के मिळवले पाहिजेत? साधारण 92-95%, वेदांत म्हणला. बरोबर. पण 95% मिळवायला सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरं लिहावी लागतील. त्यासाठी रोज किती तास अभ्यास करायला हवा हे तुला ठरवायला हवं. मग प्रत्येक दिवशी तुझं लक्ष फक्त असा अभ्यास करण्यावर असलं तर तुला 95% आपोआप मिळतील. त्यासाठी तुला रोज 95% कसे मिळतील याचा विचार करायची गरज नाही. तू फक्त अभ्यास कर, बाकी सगळं आपोआप होईल. आता समजलं? हो, आता एकदम व्यवस्थित समजलं, वेदांत आनंदाने म्हणला. जा बाळा, आता घरी जा, उशीर झालाय, असं म्हणून पाटीलबाई निघून गेल्या.
आज वेदांत घरी आला तेव्हा त्याच्यामध्ये पुन्हा एकदा उत्साह होता. पुन्हा चांगले मार्क पाडण्याची उमेद त्याच्या मनात जागी झाली होती आणि ते मार्क कसे मिळवायचे याचा सोपा पण उपयोगी मार्गही कळला होता. त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास होता आणि मनात शांतता. आज त्याला गीतेतल्या श्लोकाचा खरा अर्थ उमगला होता.